पारनेर येथील लोणी मावळा श्री छत्रपती शिवाजी विद्यालय जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत नवीन शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत उत्साहात करण्यात आले. विद्यार्थ्यांना फुलांची उधळण, ढोलताशांच्या झांज पथकांच्या गजरात शाळेच्या प्रवेशद्वारापर्यंत आणण्यात आले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर नवीन वर्गाच्या प्रवेशाचा आनंद सोबत शाळेच्या स्वागताच्या अनोख्या उपक्रमामुळे आनंद व उत्साह ओसंडून वाहत होता. लोणी मावळा गावचे सरपंच मंदाताई शेंडकर, माजी ग्रामपंचायत सदस्य नविता भंडारी, आरोग्य अधिकारी डॉक्टर कहार मॅडम, पापा पठाण, रावसाहेब काकडे, मुख्याध्यापक MG Raut, सहशिक्षक हरिभाऊ जाधव, रघुनाथ पवार, बाळासाहेब मापारी, अमृता लोंढे, ग्रामस्थ व पालक, माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया बातमी विस्तारपणे.
मंदाताई भाऊसाहेब सेनकर, कार्यक्रमासाठी लाभलेल्या प्रमुख पाहुण्या सौ नविताताई प्रशिक्षक भंडारी, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26ची ही सुरुवात करत असताना, कुठल्याही कार्याची सुरुवात करताना ज्या पद्धतीने आपण श्री गणेशाचं पूजन करतो, त्या पद्धतीने या सरस्वतीच्या ज्ञान मंदिरामध्ये तुम्ही विद्यार्थी हे खऱ्या अर्थाने त्याचे मानकरी आहात. आणि म्हणून आजचा मानबिंदू ठरलेले इयत्ता पाचवीच्या वर्गातील असणारे जे सर्व नवीन विद्यार्थी या विद्यालयामध्ये आले, या विद्यार्थ्यांचं अतिशय सुंदररित्या आदरणीय मुख्याध्यापक राऊत सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. त्या स्वागताबरोबरच बाळांनो, एक या विद्यालयाची परंपरा कदाचित तुम्हाला अजून माहीत नसेल, पण नुकताच SSC बोर्डाचा निकाल लागलेला आहे. हा निकाल विद्यालयाचा 100% लागलेला आहे आणि हा 100% निकाल फक्त या वर्षी नाहीये, तर सातत्याने हे 9वं वर्ष आहे की आपल्या विद्यालयाचा 100% निकाल लागतोय. आणि म्हणून ही एक बाब आपल्यासाठी प्रचंड आणि प्रचंड अभिमानाची आहे. ती जबाबदारी पुन्हा एकदा या वर्षीच्या 10वीच्या बॅचवर येऊन पडते. आणि म्हणून आज या ठिकाणी इयत्ता पाचवी, त्याचबरोबर इतर वर्गामध्ये जे विद्यार्थी आलेले आहेत, त्या विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा विद्यालयातील सर्व